नोकरी असो वा लग्न, चष्म्याची अडचण आता होऊ देऊ नका.
नंदादीप नेत्रालयात या आणि तुमच्या चष्म्यापासून मिळवा कायमची मुक्ती, कारण आता चष्मा घालवण्याची लासिक शस्त्रक्रिया फक्त 32,999 रुपयात.
शिवाय 5,000 रुपयांपर्यंतचे लासिक स्क्रीनिंग अगदी मोफत.
ऑफर मर्यादित कालावधीसाठी.
तर वाट कसली बघताय? आजच कॉल करा 92 2000 1000.
नंदादीप नेत्रालय, न्यू शाहूपुरी, kolhapur.
दृष्टी म्हणजे नंदादीप.
सन्माननीय व्यासपीठावरील अर्जुन साहेब, नंदकुमार डेंगे साहेब, शिवाजी डेंगे साहेब, बाबा दांडेकर साहेब आणि बाकी सर्व सन्माननीय, आज आपण बळीराजा अकॅडमी या ठिकाणी जो हॉल आहे, हॉलचं उद्घाटन, त्या चिमुरड्यांचा समर कॅम्पचा समारोप आणि जे सिलेक्ट झालेले आहेत त्यांचा सत्कार समारंभ यासाठी जमलेलो आहोत. अजितरावांनी हे जे रोपटं लावलेलं आहे त्या रोपट्याचा आता वटवृक्ष होण्याचा वेळ आलेली आहे आणि या गंगापूर आणि भुदरगड तालुक्याचं नाव पूर्ण महाराष्ट्रामध्ये त्यांनी पोहोचवलेलं आहे. बाकी आता मी गावाकडे गेल्यानंतर ह्या गावाचं, गंगापूर गावाचं नाव अकॅडमीचं गाव आणि इथले जी मुलं आहे, इथून गेलेली आमच्या गावाकडची जी काही मुलं आहेत ते सांगतात की इथलं प्रशासन कसं चांगलं आहे आणि या ठिकाणी कसं आम्हाला ट्रेनिंग चांगल्या प्रकारे दिलं जातं आणि जे भरती आहे किंवा इतर ज्या खात्याच्या महसूल, तलाठी या ज्या परीक्षा आहेत त्याच्यासाठी खूप चांगल्या प्रकारे अजितराव आणि त्यांची टीम काम करते. त्या सर्वांचं अभिनंदन. त्यांचं हे काम आहे ते असंच वृद्धिंगत हो आणि या अकॅडमीमधून जास्तीत जास्त विद्यार्थी सक्सेस होऊ किंवा अधिकारी बनून बाहेर पडावं. जसं अजितराव आता म्हटले की यापुढे फक्त पोलीस कॉन्स्टेबल नसून न होता PSI, DYSP आणि IS या अकॅडमीमधून बाहेर पडतील. तर माझ्या त्यांना खूप खूप शुभेच्छा आहेत. जसं चाणक्य मंडल परिवार पुण्यामध्ये काम करते, त्यांच्या अविनाश धर्माधिकारी सर जसं मार्गदर्शन करतायत तसं अजितरावांनी या ठिकाणी बळीराजा अकॅडमीच्या माध्यमातून हे काम असंच अविरत चालू ठेवावं आणि महाराष्ट्रातील जे विद्यार्थी या ठिकाणी येणार आहेत त्यांना चांगल्यातलं चांगलं सुविधा, तुम्ही आता जी नवीन बिल्डिंग आहे ती तर अत्यंत सुंदर बनवलेली आहे, तर अशा सुविधा उपलब्ध करून द्याव्यात आणि त्यांच्याकडून त्यांना या प्रशासनामध्ये एक लायक अधिकारी बनण्यासाठी तुम्ही मार्गदर्शन करावं असं मी शुभेच्छा देतो.